संतकबीर नगरात नानासाहेब कदम यांच्या नेतृत्वाखाली बुद्धपौर्णिमा उत्साहात साजरी. बुद्धपौर्णिमेनिमित्त संतकबीर नगर येथे सार्वजनिक मित्रमंडळाच्या वतीने भव्य खीरदान आणि अन्नवाटप कार्यक्रमाचे आयोजन रिपाईचे तालुका अध्यक्ष नानासाहेब कदम यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या उत्साहात करण्यात आले. दरम्यान यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख तथा नाशिक जिल्हा प्रमुख प्रकाशजी लोंढे, आमदार सीमाताई हिरे, दानशूर दीपक नानाजी लोंढे, पी एल ग्रुप संस्थापक अध्यक्ष भूषणजी लोंढे, माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे, रिपाई महिला जिल्हाध्यक्ष मनाली जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. सर्वप्रथम तथागत भगवान गौतम बुद्ध आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून बुद्धवंदना घेऊन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. आलेल्या सर्व मान्यवरांचा शाल व श्रीफळ देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. याबरोबरच संतकबीर नगरात भव्य खीरदान वाटप करण्यात आले. रिपाई तालुका अध्यक्ष नानासाहेब कदम हे परिसरात गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक, धार्मिक, राजकीय चळवळीत सहभागी असून धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्याची आवड असल्यामुळे ते कार्यरत असतात. त्यामुळे परिसरातील नागरिक कदम यांचे भरभरून कौतुक करताना दिसत आहेत. या कार्यक्रमासाठी निलेश जाधव, अशोक साळवे, संजय खरात, बबन आगळे, बाबासाहेब बांगर, प्रसाद घोडे, दिनेश ताजने, प्रशांत बोकेफोडे, मनोज थोरात, बाबासाहेब सोनवणे, बुद्धपौर्णिमा जयंती अध्यक्ष प्रतीक सोनवणे, अमोल येटाळे, रोहित खरात, शिवराज म्हस्के, अरविंद म्हस्के, अश्विन म्हस्के, दीपक चिल्लारे, रुपाली सोनवणे, मंदा खरात, रसिका डोकेफोड, रेश्मा डोकेफोड, संगीता भाबळे, दिबाबाई इंगोले, मदन कदम मंदा कदम यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भाऊ नको, काही नको, मा अण्णाभाऊ साठे असो, काय असो, कदमदाजी असो का निलेश कोणी का असाना, थोडं थोडं होतं इथं तिथं, पण एकत्र येणं आणि एकत्र राहणं हीच जूट सगळ्यात मोठी असती. लाकूड ते म्हणतात ना, पाच मोळीमधली एक मोळी का एक लाकूड काढलं तर ते तुटल्या जातं, पण सगळी मोळी एकत्र केली तर सगळं एक समाज येतं. फक्त मला एवढं कळतं, याच्या पुढे काही कळत नाही.
होणार आहे व वंदना झाल्याच्या करावं. धन्यवाद मामा. बोला.
हॅलो, सर्वांना वैशाखी बौद्ध पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
प्रयत्न पण प्रभावी प्रयत्न. खूप आनंद होतोय. संत कबीर नगरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त एवढ्या मोठ्या प्रमाणात गौतम बुद्ध जयंती साजरी होत आहे. आपल्या गायकाच्या म्हणण्याप्रमाणे धम्माचं तत्व बाई तुला ग माहीत असावं, पांढरी साडी घालून बुद्ध पूजेला बसावं, अशा माझ्या आया बहिणी आज पांढऱ्या साडीमध्ये आलेल्या आहे. सगळ्यात पहिले आपण सगळ्यांनी त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत केलं पाहिजे जोरदार.
आणि आयोजकांनी मला इथं बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल आयोजकांचं आयोजकांचं मी मनापासून आभार मानतो. आमच्या शब्दाला मान देऊन छायाचित्रकार, पत्रकार, पोलीस यंत्रणेने पण आम्हाला सहकार्य केलं. तसे आमचे बंधू युवराज भाऊ गायकवाड आणि निलेश भाऊ गायकवाड यांच्या माध्यमातून डीजे हा.
आज हा कार्यक्रम खूप म्हणजे असं खूप वर्षानंतर असं वाटलं की काहीतरी कार्यक्रम हा यंग पिढी करते, खूप वर्षापासून बंद झालेले कार्यक्रम पुन्हा स्टार्ट होत आहे, हे बघून खूप आनंद होत आहे. असंच कार्यक्रम सर्वांनी पार पाडत राहावं, सर्वांनी सहकार्य करावं, हीच नम्र विनंती. गौतम बुद्धाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
सारखं नाहीये. तर एक सांगतो की छोटा मोठा कार्यक्रमात नेहमी थोडंसं काही ना काही योगदान म्हणा आपल्या सहभागात असतो. त्याच्यामुळे काही बोलण्यासारखं मला काही भाषण जमत नाही. तर एक समाजाचं काहीतरी थोडंसं देणं असतं या नात्यानं आपण नेहमी कुठल्याही कार्यक्रमात सहभागी सहभागी असतो की जसं जमल तसं वेळेअभावी. आता सगळी मंडळी आहेत बसलेली, ही जुनी लोक आहेत संत कबीरची. मी काही दोन वर्ष चार वर्ष तिथं काही लगेच आलो नगरसेवकाला कोणी आता भावी नगरसेवक म्हणून टाकते ती नाव बॅनरवर. तर आपल्याला एकच सांगायचं की मी आता तीस वर्ष झालं संत कबीरला येऊन, तर आपली वस्ती याच्यामुळेच मागे राहिलेली की कुणी बी उभा करा एक नगरसेवक, आपल्या वस्तीतला जर नगरसेवक झाला तर सलम घोषित होईल. हा झोपडपट्टीचा पहिला मुद्दा आहे. त्याच्यामुळं सलम घोषित होणं गरजेचं आहे. पण आतापर्यंत कुणीच असं मनावर घेत नाहीत, त्याची धडपड करीत नाहीत. आता जवळच पाईपलाईन येऊन टेकलेली आहे, तर ह्या जवळच्या ह्याला सुद्धा काहीतरी आपण कुठेतरी आमदारांना खासदारांना भेटणं गरजेचं आहे. या सगळ्यांनी येणं एकत्र गरजेचं आहे. त्याला कुठेतरी अर्ज फाटे करणं या माहिती झालं पाहिजे. असं की बाबा आपण काही लोकांना माहिती नसतं, बेघर झाले असते आजच्या उद्या, तर त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येणं आणि एकत्र काम करणं ही गरज आहे. पक्ष राजकारण हा हेतू नाही. मी काही तालुका अध्यक्ष झालो म्हणजे मी काही लगेच वेगळं काही सांगतोय असंही काही नाही. तर एकत्र वस्तीसाठी येणं ही तर गरजेचं आहे. मी वारंवार आता मागचे अध्यक्ष झाले यांना सुद्धा सांगितलं की सगळ्यांना फोन करायचे, सगळे आपले मतभेद बाजूला ठेवायचे, पण सगळ्यांना बोलून आपण कार्यक्रम कसा आपल्या समाजात चांगला मेसेज जाईल ही नेहमी सांगत आलेलो आहे. आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही आमचे मार्गदर्शक आहेत, तुम्ही आम्हाला वेळोवेळी आमच्या मागे उभं राहायचं. तसं एक मार्गदर्शक या नात्यानं ह्या पोरावांना सुद्धा आता सांगितलं की बाबा असं असं करायचंय. अमोल येटाळे असतील त्या पोरावांनी सांगितलं की दाजी असं असं करायचंय, असं करायचंय, चला तुम्हाला काय लागतंय काय नाही सगळ्यांना घ्या, बोला, म्हणा, ज्यांनी देतील तसं त्यांचं ज्यांच्या लाभल योगदान तसं घ्या करा. कार्यक्रम आज थोडा बुद्ध जयंती चांगली झालेली आहे. मागच्या वर्षी आपण इथंच केलेले आहे, पण एक आता पोरावांनी घेतलं मनावर, त्यांना योगदान सगळ्यांनीच केलेलं आहे. बसलेली स्टेजवर मंडळी आहेत काही, त्यांची नावं सुद्धा थोड्या वेळाने तुम्हाला घोषित करतो की कोणी कोणी योगदान केलंय, काय केलंय, कसं केलंय असं.
तर सगळ्यांना जय भीम घालून माझं दोन शब्द संपवतो.
नाशिक तकसाठी रमेश खरात, संत कबीरनगर.
मेणबत्ती व त्यांना पेटव.